खरं म्हणजे आपण बऱ्याचदा ऐकलेलं असेल की भारत हा सोने की चिडिया होता असं आपण ऐकत असतो. त्याचं कारण होतं की भारत हा फक्त धनवान होता असं नाही, तर या ठिकाणी शिक्षणाला खूप मोठं महत्त्व होतं. मोठमोठे गुरुकुल होते आणि त्या माध्यमातून जगभरामध्ये शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार या भारतातून व्हायचा. त्यानंतर आधुनिक काळामध्ये शिक्षण पद्धती बदलत गेल्या. आत्ता सध्या आपण जे पाहतो तर मग ते इंग्लिश स्कूल असतील, सी बी एस ई पॅटर्नमधली शाळा असतील, मराठी माध्यमांच्या शाळा असतील किंवा देशभरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातील शाळा असतील, अशा पद्धतीचं शिक्षण आता सध्या सुरू झालेलं आहे. परंतु जे पूर्वीच्या काळामध्ये शिक्षण व्हायचं, जे जे जो पुरातन काळ होता ज्यामध्ये खऱ्या अर्थानं गुरुकुलामध्ये शिक्षण मिळायचं, ऋषीमुनी त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या अभ्यासाचा पुढच्या विद्यार्थ्यांना, शिष्यांना त्यांचा शिक्षण द्यायचे आणि ते शिक्षण आता बऱ्यापैकी मागं पडलेलं आपल्याला दिसून येते. परंतु त्या काळामध्ये ज्या पद्धतीनं भारतानं प्रगती केली आणि फक्त शिक्षणातच नाही तर एक सुसंस्कृतपणाची जी प्रगती झाली, तर या बऱ्याचशा गोष्टी आता आधुनिक काळाच्या आणि आधुनिकतेच्या नावानं मागं पडताना आपल्याला दिसून येत आहेत. खरं म्हणजे लातूर हे शिक्षणाचं एक पॅटर्न किंवा लातूर शिक्षणाचं एक पॅटर्न असलेलं एक वेगळे पण असलेलं शहर आहे आणि या लातूर जिल्ह्यानं बरेचसे काही काही पॅटर्न आपल्याला शिक्षणामध्ये दिलेले आहेत. अशाच पद्धतीचा एक वेगळा पॅटर्न सुद्धा इथं लातूर शहरामधून सुरू झालेला आहे. मी आतापर्यंत गुरुकुलाचे जे महत्त्व तुम्हाला सांगत होतो त्याचं कारण असं आहे की आता लातूर शहरामधून सुरू झालेलं हे आद्य गुरुकुल जे अकॅडमी आहे तर ते विद्यार्थ्यांना याच पद्धतीने शिक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहे. या पद्धतीने म्हणजे कोणत्या, तर जुन्या काळातल्या नाही तर जुने संस्कार आणि ती पद्धती आणि आधुनिकतेची एक सुंदर असा संगम जोड या ठिकाणी आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांचा बेस पक्का व्हावा यासाठीच जी प्री प्रायमरी स्कूल असते त्यासाठी हे अकॅडमी विशेष काम करताना आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये काय विशेष असणार आहे विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी काय नाविन्यपूर्ण असणार आहे या संदर्भात सगळी चर्चा करण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत आद्य गुरुकुल अकॅडमीचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत रवी तांदळे सर यांना बोलण्यासाठी. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते सर.
नमस्कार.
सर, आज आपण या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न माझा तुमच्यासाठी असा असणार आहे की ही संकल्पना कशी सुचली आणि हे आद्य गुरुकुल जे अकॅडमी असणार आहे ते नेमकं काय आहे?
आद्य गुरुकुल हे आपण पाच वर्षापूर्वी सुचलेलं आहे आणि त्याच्यावर काम करत असताना खूप साऱ्या अडचणी आपण फेस करून या लेवलवरती आलो की आता आपल्याला पालकांना आणि विद्यार्थ्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचं एक माध्यम आपण आद्य गुरुकुल माध्यम करत आहोत, ज्यामध्ये प्री प्रायमरीपासूनच विद्यार्थ्यांना जे शैक्षणिक शिक्षण पाहिजे, जसं की अभ्यासक्रमाव्यतिरिक्त काही आहेत, जसं की भारतीय संस्कृतीमध्ये आपले वेगवेगळे संस्कार असतील किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, हे आपण ते लहानपणापासून शिकवायचा प्रयत्न करतोय आणि ते पूर्ण स रचना आपण पाच वर्षापासून तयार करतोय.
हम्म हम्म ओके. हम्म हम्म हम्म
आता या वर्षी आपण हे लोकांपर्यंत पोहोचवतोय आणि बऱ्याच ठिकाणी आपण काम पण सुरू झालेलं आहे या आद्य गुरुकुलचे.
हम्म बरं, मग आता सध्या आपले चालू असलेले गुरुकुलचे किंवा काम सुरू असलेले किती ठिकाण आहेत?
जवळपास तीस ठिकाणी आपलं वर्किंग चालू आहे, फ्रँचायझी चालू आहेत ऑल महाराष्ट्र.
ओके ओके बरं बरं आता याच्यामध्ये प्री प्रायमरी स्कूलमध्ये जे लहान मुलं असतात, तर सध्या हे तुम्ही सुरू केले, येणाऱ्या काळामध्ये भविष्यात तुम्ही त्याच्यामध्ये पुढे वाढवणार आहेत का, असं काही माणसं माणूस आहे का?
ओके. हो हो आपलं हे पहिली ते बारावीपर्यंत सिलेबस रेडी आहे आणि त्या धर्तीवरतीच आपण काम करतोय.
हम्म, हम्म, हम्म. ओके
या वर्षी आपण प्री प्रायमरी सुरू केलेलं आहे.
ओके.
पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये पहिली ते दहावी पण आपण सुरू करतोय.
हम्म. हम्म.
जवळपास त्याच्या आम्हाला बऱ्याचशा इन्क्वायरी आल्यात, पालकांच्या पण आलेल्या आहेत आणि जे इच्छुक लोक आहेत ज्यांना हे सुरू करायचे आहे आद्य गुरुकुल, त्यांच्या पण बऱ्याच इन्क्वायरी आलेल्या आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके, तर आपण ह्या आद्य गुरुकुलवरच आणखी थोडंसं बोलूयात की बरेचसे मार्केटमध्ये प्री प्रायमरी स्कूल असतात आणि आहेत पण, आणि विद्यार्थ्यांना तिथं शिक्षण देण्याचं काम होतंय, याच्यामध्ये काय नेमकं वेगळेपण आपण देणार आहोत?
वेगळेपण असं आहे
हम्म, समोर बघू ना.
वेगळेपण असं आहे की जसं की आपण बघतो की लहान मुलांना फक्त पुस्तकी ज्ञान न देता त्यांना सेल्फ डे डेव्हलपमेंट असेल किंवा वेगवेगळे संस्कार असतील भारतीय संस्काराशी निगडीत, ते आपण द्यायचा प्रयत्न करतोय. परंतु पुस्तकामध्ये पण आपण ए फॉर अर्जुन शिकवलं जातं, बी फॉर ब्रदर शिकवलं जातं, म्हणजे या माध्यमातून पण शिक्षण आपण प्रोव्हाइड करतो मुलांना. आणि पालकांना पण आज त्याची गरज आहे की आज घराघरातून संस्कार देण्याचे जे महत्त्व आहे ते कमी झालेलं आहे आणि कुणाला वेळच नाही आहे. त्याच्यामुळं आपण हे पुस्तकाच्या माध्यमातून आणि गुरुकुलच्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आणि पालकांपर्यंत पोहोचतो.
ओके, तर सर याला लागूनच पुढचा प्रश्न असा आहे की आता हे मार्केटमध्ये तुम्ही काहीतरी वेगळे पण घेऊन आलात आणि हा पॅटर्न थोडा वेगळाच असणार आहे, तर हे काही करत असताना आपल्याला बरेचसे चॅलेंजेस येत असतात, त्याला सामोरे जावं लागत असते, तर कोणकोणत्या गोष्टीला तुम्ही आतापर्यंत सामोरे गेलात, कशा पद्धतीच्या अडचणी या सगळ्या प्रवासात आल्यात?
ओके, आता हे आपलं पॅटर्न पूर्णपणे वेगळं आहे आद्य गुरुकुल. हे आम्हाला पालकांना पायलट प्रोजेक्ट आम्ही जेव्हा राबवले, जेव्हा सांगितले पालकांना की त्यांना पण थोडंसं वेगळेपणा वाटला की हे आपल्याला एक्सेप्ट होतं का, आपल्यानंतर पुढच्या पिढींना जर समजा हे शिक्षण घेतलं तर पुढं भविष्यात त्यांचं काय मार्ग निर्माण होऊ शकतात शिक्षणाच्या बाबतीत, हे वेगवेगळे प्रश्नाच्या माध्यमातून आपण आम्ही त्यांचे प्रश्न खूप सोडवलेले आहेत व त्या माध्यमातून प्लस पहिली ते दहावी पण आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे पालकांना कोणताही व कसलीही अडचण जरी आली तरी आपण ते नर्सरीपासून ते दहावीपर्यंत पूर्ण सिलेबस आपण देतो, त्याच्यामुळे त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. व हे अडचणी फेस करत आम्ही यावर्षी हे पूर्णपणे ताकदीने आम्ही लॉन्च केलेलं आहे प्री प्रायमरी स्कूलचं आणि नेक्स्ट पुढच्या वर्षी आम्ही पहिली ते दहावी पण आम्ही सुरू करत आहोत.
ठीक आहे सर, पुढचा आणि महत्त्वपूर्ण प्रश्न असा आहे की आता हे काम वाढवत असताना आता तुम्हाला फ्रँचायझी वगैरे लागणार असतील, जसं आपण मगाशी बोललो, तर त्या पद्धतीनं फ्रँचायझीसाठी कशी पद्धत असणार आहे आणि त्यासाठी कसा तुम्हाला संपर्क करायचा किंवा तुम्ही काय सांगाल एकंदरीत फ्रँचायझीविषयी?
आता फ्रँचायझीसाठी भरपूर इन्क्वायरी लातूर शहरातून आणि आसपासच्या जिल्ह्यामधून येत आहेत आणि त्या माध्यमातून आपण संपूर्ण लातूर आणि महाराष्ट्र हे कव्हर करतोय सध्या.
आणि महाराष्ट्राच्या बाहेर पंजाबवरून मला पाच सहा इन्क्वायरी आलेले आहेत, परंतु मी यावर्षी तिथं पोहोचू शकत नाही, त्याच्यामुळं तो एक पार्ट आम्ही पुढच्या वर्षी कव्हर करणार आहोत. परंतु लातूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त तालुक्यामध्ये, खेड्यागावामध्ये आम्ही हे आद्य गुरुकुल संकल्पना राबवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत.
ठीक आहे, तर या ठिकाणी आपण सरांसोबत चर्चा केलेली आहे आणि त्यांनी एकंदरीत सगळ्याच हे आद्य गुरुकुल विषयी जी संकल्पना आहे ते आपल्यासमोर सांगितलेले आहे. विशेष म्हणजे त्यांनी ज्यावेळेस सुरू केले तर तेव्हापासून विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा पण चांगला मोठा प्रतिसाद त्यांना मिळतोय आणि आम्ही सुद्धा या संदर्भामध्ये ऐकलं, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचावा, यासाठी आम्ही या ठिकाणी सरांसोबत आपण चर्चा केलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की विद्यार्थ्यांना या अत्याधुनिक शिक्षण पद्धतीसोबत आपले संस्कार म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय या ठिकाणी या आद्य गुरुकुलने ठेवलेलं आहे. आणि हे काम वाढवत असताना आता फ्रँचायझी पण त्यांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रभरामध्ये फ्रँचायझी देणार आहेत, गावखेड्यामध्ये असतील किंवा मग तालुक्याच्या ठिकाणी असतील, अशा सगळ्याच ठिकाणी फ्रँचायझीच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. या संदर्भामध्ये अधिकची काही इन्क्वायरी जर आपल्याकडून असेल किंवा तुम्ही पालक म्हणून पाहत असाल, विद्यार्थी म्हणून पाहत असाल, तर तुम्ही या संदर्भात जर अधिकची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही स्क्रीनवर सरांचा नंबर देणार आहोत. तुम्ही कधीही त्यांना फोन करू शकता आणि या संदर्भात सविस्तर चर्चा करू शकतात. याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि समोरच्या डिस्प्लेवर सुद्धा आम्ही नंबर आणि कॉन्टॅक्टच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी महाराष्ट्र जीवन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.